फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. हुबेहूब आकृती ओळखा किंवा तंतोतंत आकृती ओळखा या पद्धतीचे प्रश्न बुद्धिमत्ता या विषयामध्ये आपल्या रेग्युलर येतो. स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा नवोदयसाठी देखील हा प्रश्न असतो. आता याच्यामध्ये पर्याय कट पद्धत वापरायची तुम्हाला मी पहिल्यापासून सांगितलेलं आहे. या ठिकाणी पहा, गोल आहे, सर्वत्रच गोल आहे. षटकोन आहे, सर्वत्र षटकोन आहे. मग याच्यात फरक काय आहे? तर रंगवलेला भाग आणि त्या षटकोनाच्या रेषा बाहेर आलेल्या आहेत. पहा, या ठिकाणी ही रेषा आलेली, या ठिकाणी एक रेषा आलेली. ही रेषा दोन्हीकडे वरही आहे आणि खालीही आहे. ही पर्याय क्रमांक चार मध्ये नाही. पर्याय क्रमांक चार कट होईल. आता या ठिकाणी आडव्या रेषा दिलेल्या नाहीत, त्या पर्याय क्रमांक दोन मध्ये दाखवलेल्या आहेत, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन हा देखील कट होणार आहे. आता राहिला पहिला पर्याय आणि चौथा तिसरा पर्याय, याच्यामध्ये फरक काय आहे हे बारकाईनं समजून घ्या. आता या ठिकाणचा प-, प्रश्नाकृतीमधला षटकोन हा कोणावरती उभा असणार आहे? तर या ठिकाणचा पर्याय क्रमांक एक मधला षटकोन बाजूवरती उभा आहे, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक तीन. पहा, पर्याय क्रमांक तीन हे उत्तर त्याचं येणार आहे. हे पहा, पाहत असताना तुम्ही माझ्या अगोदर उत्तरं काढायची, फक्त माझा विचार कसा आहे, वैज्ञानिक दृष्टिकोनातून ते कसं सोडवायचं हे पहा. चला पुढील प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये गवताचं पात असल्या, गवताचं पान असल्यासारखं आहे. ही तिरकी रेष आहे, या पद्धतीने या पद्धतीने तिरकी रेष पहा पर्यायामध्ये, याच्यामध्ये पहा, याच्यामधली रेष तिरकी आहे, म्हणजे ज्या पद्धत ज्या बाजूला झुकलेली पाहिजे ती डाव्या बाजूला झुकलेली पाहिजे, पहिला दुसरा आणि चौथ्यामध्ये आहे. आता याच्यामधल्या या रेषा पहा, या रेषा ज्या आलेल्या आहेत त्या त्या रेषांवरती लक्ष केंद्रित करा. अशा रेषा या पद्धतीने सर्वत्र आहेत. किती रेषा आहेत? डाव्या बाजूला सहा, उजव्या बाजूला सहा. याच्यामध्ये या ठिकाणी रेष दिलेली नाही, त्यामुळे हाही पर्याय कट झाला, हाही पर्याय कट झालेला आहे. आता राहिलेले आहेत पर्याय क्रमांक दोन आणि पर्याय क्रमांक चार. चारमध्ये ज्या सहा रेषा पाहिजे तिथे सात रेषा आहेत, मग हाही पर्याय कट होईल आणि उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन.
चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये काय करायचं आहे? या प्रश्नामधली हुबेहूब आकृती, तंतोतंत आकृती हे आपल्याला पाहायचं आहे. यातल्या मी गोलाकडे लक्ष केंद्रित करतो. हे जे दोन गोल आहेत याच्यावर ते या ठिकाणी आहेत, या ठिकाणी ते या पद्धतीने आहेत, या ठिकाणी इकडेच कुठे तर गेलेत, या ठिकाणी उभे आहेत, त्यामुळं दुसरा पर्याय कट होईल, तिसराही पर्याय कट होईल, चौथाही पर्याय कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक एक. ओके, पहा म्हणजे या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट बारकाईनं करणं किंवा बारकाईनं समजून घेणं गरजेचं आहे. ते जर व्यवस्थित झालं नाही तर आपल्याला लक्षात येत नाही. पहा या ठिकाणी आता हे स्वस्तिकचा आकार पहा. स्वस्तिक हे घड्याळाच्या दिशेने पाहिजे. या ठिकाणी हे स्वस्तिक दिलेलं आहे, ते या ठिकाणी ही रेष किंवा ही रेष दिलेली नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक एक कट होईल. ओके, पर्याय क्रमांक दोन मधलं पहा बरं स्वस्तिक या ठिकाणी काटकोन होत आहेत, असे आहेत का? नाही आहेत. पर्याय क्रमांक दोन देखील कट होणार आहे. पर्याय दोन कट झालेला आहे. आता तीन आणि चार मधलं पहा बरं हे स्वस्तिक. तीन मधलं स्वस्तिक घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरत आहे, तर पर्याय क्रमांक चार मधलं स्वस्तिक घड्याळाच्या दिशेने फिरत आहे. मग आपल्याला कसं पाहिजे? घड्याळाच्या दिशेने फिरणारं, त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार, पर्याय क्रमांक तीन कट होणार आहे. म्हणजे या पद्धतीनं प्रत्येक प्रश्न बारकाईनं सोडवला पाहिजे, कारण प्रत्येक प्रश्नाला आपल्याला ऐंशी प्रश्न असतात नवोदयसाठी, शंभर मार्काचा पेपर असतो, म्हणजे तिथं तुम्हाला अडचणी येणार आहेत, त्या समजून घ्या. आता पहा, एक प्रकारे हा हिऱ्यासारखा आकार आहे. आतला त्रिकोणी जर भाग तुम्ही पाहिला, हा त्रिकोणी भाग, हा त्रिकोणी भाग ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं पर्याय क्रमांक तीन मध्ये नाही, पर्याय क्रमांक सॉरी पर्याय क्रमांक चार मध्ये नाही. नंतर पहा बरं, हा डायमंडचा आकार या ठिकाणी खाली फुलीसारखा आकार आहे, या ठिकाणी फुलीसारखा आकार आहे.
तो आकार पर्याय क्रमांक तीन मध्ये या ठिकाणी खाली जो पाहिजे फुलीसारखा आकार तो नाही. आता राहिला पहिला आणि दुसरा फरक काय आहे याच्यामध्ये, इथे खाली दोन रेषा आहेत आणि इथे वरती दोन रेषा आहेत. आपल्याला खाली पाहिजेत का वर पाहिजेत? आपल्याला त्या वर असल्या पाहिजेत. त्यामुळे पर्याय क्रमांक एक ही कट होणार आहे. उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन उत्तर असणार आहे. पहा, या पद्धतीनं प्रत्येक गोष्ट बारकाईनं तपासत चला. एकाच गोष्टीवर लक्ष केंद्रित करा, त्याच्यावरनं पर्याय आपले कट पद्धत वापरा की ज्याद्वारे आपल्याला खूप साध्या सोप्या पद्धतीनं पटकन कळेल या भाषेमध्ये लक्षात येतं. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्नामध्ये हा जो आकार आहे त्या आकाराकडे लक्ष द्या. हा जो आकार आहे हा आकार या ठिकाणी वाय सारखा आकार आहे, पण तो कसा वाय आहे तो पहा. तो पर्याय क्रमांक एक मध्ये त्या पद्धतीचा वाय नाहीये. पर्याय दोन मध्ये देखील ज्या पद्धतीचा आपल्याला हवा आहे त्या पद्धतीचा वाय नाहीये. पर्याय क्रमांक चार मध्ये त्या पद्धतीचा वाय नाही, तो फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. त्यातील चिन्ह पहा, भरलेला टिंब या ठिकाणी आहे, या ठिकाणी अधिकचं चिन्ह आहे, या ठिकाणी गोल आहे आहे. पर्याय क्रमांक तीन उत्तर येणार आहे. या पद्धतीनं तुम्ही जर सोडवलं तुम्हाला कुठेही अडचणी येणार नाही. तर प्रत्येक प्रश्न आपल्याला सव्वा मार्क देत असतो आणि सव्वा मार्क गुणवत्ता यादीतून बाहेर टाकणे पुरेसे आहेत. पुढे पहा, या बाणांवरती लक्ष केंद्रित करा. हे छोटे बाण, या ठिकाणचा छोटा बाण खाली येतोय, इकडचा छोटा बाण वर जातोय. या पद्धतीचा खाली आणि वर येणारा, इथे ज्या पद्धतीचा आकार पाहिजे तो त्या पद्धतीचा आकार नाही, उलटा आहे. आता या पर्याय क्रमांक तीन मध्ये ज्या पद्धतीचा पाहिजे तसा वरचा आकार नाहीये. आता राहिला पर्याय दोन आणि चार, म्हणजे डावीकडला बाण वरून खाली येतो, दोन मध्ये बरोबर आहे, चार मध्ये बरोबर आहे. मग आता जेव्हा असं पाहतो तेव्हा काय घडतंय पहा बरं. आपण ज्या गोष्टी बघायला पाहिजे त्या गोष्टी बघण्याऐवजी इतर गोष्टीकडे आपले लक्ष जातं. म्हणून तुम्हाला काय सांगितलं, किंवा जेव्हा दोन पर्याय नोंदवा, दोन पर्याय राहतात तेव्हा त्या पर्यायामध्ये सारखेपणा काय आहे आणि वेगळेपणा काय आहे हे बारकाईनं पहा. म्हणजे वेगळं काय आहे हे लक्षात येतं.
आता दोन मध्ये आणि चार मध्ये काय फरक आहे पहा, की यामध्ये पर्याय दोन मध्ये बाण ज्या पद्धतीने वरचे बाण पाहिजेत सारखे आहेत, आतील बाण आतमध्ये येणारे बाण पण सारखे आहेत, खालून वर येणारे बाणही सारखे आहेत. मग फरक कुठे आहे? तर फरक या गोलामध्ये आहे. इथला गोल मोकळा आहे तर इथला गोल भरलेला आहे. मग आपल्याला कसला पाहिजे? भरलेला पाहिजे. मग तो कोणत्या पर्यायामध्ये आहे? तर भरलेला गोल पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. त्यामुळे उत्तर आपलं येणारे पर्याय क्रमांक चार. त्यामुळे लक्ष द्या, समजून घ्या, उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न काय आहे पहा. पुढील प्रश्नामध्ये आपण पाहूया पुढील प्रश्न.
पहा विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नामध्ये हुबेहूब आकृती ओळखायची. वरच्या या त्रिकोणाकडे लक्ष केंद्रित करा. वरचे हे जे दोन त्रिकोण आहेत, हे जे दोन त्रिकोण, असे त्रिकोण पहा कोणकोणत्या आकृतीमध्ये आहेत, कोणत्या आकृतीमध्ये नाहीत. आता यामध्ये ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीने नाहीत, त्यामुळे हा पर्याय कट होईल. या ठिकाणी त्या पद्धतीचे नाहीत, त्यामुळे हा पर्याय देखील कट होणार आहे. यामध्ये ज्या पद्धतीने पाहिजे आहेत तसे नाहीत, हाही पर्याय कट होणार आहे. आणि उत्तर येणारे पर्याय क्रमांक चार केवळ त्या त्रिकोणावरनं सापडलं. मग तेव्हा बाकीच्या गोष्टी देखील बघणं गरजेचं असतं, ते योग्य पद्धतीनं जुळत आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला आकृती जरा मोठी आहे की त्यामध्ये जास्त आकृती आहे, जास्त चिन्ह आहेत. अशा वेळी जेव्हा बारकाईनं पाहायचं, एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करा. हा गोलावरती लक्ष केंद्रित करा. या गोल मोकळा आहे, तो या ठिकाणी पाहिजे, तो या ठिकाणी नाही, म्हणजे हा पर्याय कट होणार आहे. म्हणजे एकाच गोष्टी पाहतो, बाकीच्या सर्वत्र गोल आहे. नंतर उजव्या बाजूचा हा गोल सर्वत्र आहे, उजव्या बाजूचा हा गोल सर्वत्र आहे. खालचे दोन गोल पाहिले तर सर्वत्र आहे. खालच्या दोन गोलामध्ये या ठिकाणचा व्ही आकार हा व्ही आकार, हा व्ही आकार पर्याय क्रमांक चारमध्ये नाही, त्यामुळे हाही पर्याय कट होईल. आता राहिले पर्याय दोन आणि पर्याय क्रमांक तीन. आता जेव्हा दोन पर्याय राहतात ना, आपल्याला ज्या गोष्टी बघायचे ते पर्याय क्रमांक दोन आणि तीनमध्ये फरक काय आहे आणि सारखेपणा काय आहे. तर पहा या ठिकाणी सारखेपणा नाही आहे, या ठिकाणी फरक आहे. या ठिकाणी याच्यामध्ये पहा, या ठिकाणी हा आकार वेगळा आहे आणि या ठिकाणचा हा आकार वेगळा आहे. मग आपल्याला कसा हवा आहे तर पर्याय क्रमांक तीन सारखा हवा आहे, तर उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. पर्याय क्रमांक दोन हा चुकीचा आहे, उत्तर पर्याय क्रमांक तीन आहे. पहा म्हणजे छोट्या एका गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं आपल्याला सर्व गोष्टी लक्षात येतात. मग सर्वच जर गोष्टी एका वेळेस पाहिल्या तर कोणतीच गोष्ट कळत नाही. मग पाहताना काय पाहायचं, एका गोष्टीवर लक्ष केंद्रित करायचं. एक गोष्ट तुम्ही लक्ष व्यवस्थित केंद्रित केली आपल्याला काही अडचण येणार नाही. पहा पुढील प्रश्न. आता हे आपण जे लाली लॉलीपॉप वगैरे खातो त्या पद्धतीचा आकार आहे तो. आता हा बारकाईनं पहा की याच्यामध्ये काय आहे. या ठिकाणचा भाग कर्व असणार आहे, वक्रकृती आहे आणि या ठिकाणी आडवी रेष आहे. या ठिकाणी कर्व असणारा भाग पहा, पहिल्यामध्ये आहे कर्व, दुसऱ्यामध्ये आहे, इथं कर्व नाही, म्हणजे हा पर्याय कट होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन आणि तिसऱ्यामध्ये जिथं कर्व पाहिजे नाही. आता चौथ्यामध्ये काय, इथेही कर्व आहे आणि इथेही कर्व आहे, त्यामुळं हाही पर्याय कट होणार आहे. आता पर्याय क्रमांक एक आणि दोन राहिलेला आहे. एक आणि दोनमध्ये बारकाईनं पहा बरं काय फरक जाणवतो आहे. एक आणि दोनमध्ये या ठिकाणी दोन्ही वक्ररेषा आहेत, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. म्हणजे किती बारकाईनं बघावं लागते पहा, या वक्ररेषा पहा बारकाईनं पाहावं लागते. आता पर्याय चारमध्ये या ठिकाणी देखील फरक आहे. हे उत्तर दोन आणि तीन, एक आणि दोनमध्ये पाहावं लागते आणि एक आणि दोनमध्ये बारकाईनं पाहिल्यानंतर लक्षात येते. त्यामुळे उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन हे खूप बारकाईनं बघावं लागलं या प्रश्नाकडे. काही गोष्टीकडे काही प्रश्न असे असतात की मोघम वरच्यावर पाहिलं तरी त्या लक्षात येतात, पण सगळीकडे तसं नसतं, त्यामुळं आपल्याला फसतं.
फसतं, मार्क आपले जातात. पण आपले मार्क गेले नाही पाहिजे याच्यासाठी काळजी आपण घेणं गरजेचे आहे. बरं, गडबड करण्यात काही अर्थ नाही. आपल्याला नवोदयच्या ह्याच्यात ऐंशी प्रश्नाच असतात, दोन तास वेळ असतो, अगदी आरामात पाहिजे तसा तो पेपर सोडवता येतो. आता पहा बरं, आता याच्यामध्ये जो त्रिकोणामध्ये आ, वाटीसारखा भाग दिलेला आहे आणि खालच्या भागामध्ये गोल दिलेला आहे, भरलेला भरलेला गोल. आता त्रिकोण पहा, आता सेम टू सेम अशी आकृती कुठेच नाही आहे, म्हणजे आकृती फिरवून दिलेली आहे. पण हा वाटीचा आकार जर पाहिला तर तो दोन्हीकडे सारखा आहे, तो पर्याय क्रमांक दोनमध्ये तसा नाही. पर्याय क्रमांक दोन पाहिल्या पाहिल्या कट होतो. आता गोल आहे त्याच्या विरुद्ध म्हणजे कोणाच्या बाजूला या वाटीचे भाग गेलेले, इथं काय झालं, हा भाग त्रिकोणाच्या आतल्या बाजूला वळलेला आहे, तो कोणीकडे पाहिजे होता, असा बाहेर पाहिजे होता, तो नाही आहे, म्हणजे तिसरा पर्याय हा देखील कट होणार आहे. हां, आता राहिला पहिला आणि चौथा. आता याच्यामध्ये फरक काय आहे पहा. हा जो भरलेला टिपका आहे तो वाटी आणि त्रिकोण याच्यामध्ये आहे, हा या ठिकाणी, तर इथे तो खाली आहे, म्हणजे कुठे पाहिजे आपल्याला, पर्याय क्रमांक चार सारखा हवा आहे, पण जशी तशी दिली नाही तर ती आकृती फिरवून दिलेली आहे. त्यामुळे बघताना बारकाईनं बघ बघत चला, प्रत्येक गोष्ट बारकाईनं समजून घेत चला, तर तुम्हाला त्या गोष्टी कळणार आहेत. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न आपल्या बो स्क्रीनवरती वरती येतो आहे. आता याच्यामध्ये फुलाचा आकार आहे आणि त्याच्या पाकळ्या आहेत, त्याच्याकडे लक्ष द्या. जो पाकळ्याचा आकार आहे, ज्या पद्धतीनं पाकळ्या हव्या आहेत या पाकळ्या, त्या पाकळ्यांवर लक्ष द्या. पर्याय क्रमांक दोनमध्ये आकृती ही वेगळ्याच पद्धतीची दिलेली आहे, म्हणजे त्याच्यावरून आपल्याला तो पर्याय कट करता येतो. आता पाहायचं एका गोष्टीकडे की या ठिकाणचा एक वाटी तो आकार पहा, या ठिकाणी वाटी बरोबर आहे, या ठिकाणी वाटी बरोबर आहे, या ठिकाणी ही उलटी वाटी दिलेली, त्यामुळे पर्याय क्रमांक चार देखील कट होणार आहे. आता राहिला पर्याय क्रमांक एक आणि तीन, याच्यात फरक काय आहे, या ठिकाणच्या दोन वाट्यामध्ये फरक आहे. या ठिकाणी दोन वाट्या आहेत आणि इथं दीडच वाटी दिलेली, दोन वाट्या दिलेल्या नाहीत, म्हणजे हा फरक याच्यामध्ये आहे. आपल्याला त्या फरकावर लक्ष केंद्रित करायचं. आपल्याला दोन वाट्या पाहिजेत का पर्याय क्रमांक तीन सारख्या वाट्या पाहिजे, तर पर्याय क्रमांक तीन सारख्या वाट्या पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक एक कॅन्सल होणार आहे आणि उत्तर आपले येणारे पर्याय क्रमांक तीन येणार आहे.
म्हणजे या पद्धतीनं तुम्ही बघत गेला तर हे तुमच्या हातचे मार्क आहेत. पैकीच्या पैकी सर्वांना मिळालेच पाहिजे बुद्धिमत्तेमध्ये, आणि मिळतात. अगदी शंभर टक्के नाही पण पंच्याण्णव टक्केपेक्षा जास्त मुलं बुद्धिमत्तेमध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळवतात. आता हा दोन हजार पंधराच्या प्रश्नपत्रिकेत आलेला आहे. आता याच्यामध्ये पहा, बरोबरच्या चिन्हावरती लक्ष केंद्रित करा. हे बरोबरचं चिन्ह या ठिकाणी आहे, या ठिकाणी आहे, या ठिकाणी पहा बरं. तर मोठ्या भागामध्ये जवळ वर्तुळाचे पहिल्यांदा एका रेषेने दोन भाग केले, अर्धा भाग, अर्ध्या भागात बरोबरचं चिन्ह पाहिजे. आता हे पाव भागात बरोबरचं चिन्ह दिले म्हणजे हाही पर्याय कट होणार आहे. या ठिकाणी बाकीच्या ठिकाणी पहा. आता आकृती फिरवून दिली असं आपण म्हणू शकतो, पण या ठिकाणचं पहा की जी उभी रेष आहे या उभ्या रेषेला हे लंब स्वरूपामध्ये बरोबरचं चिन्ह आहे. उभ्या रेषेला इथे बरोबरचं चिन्ह लंब रेषेमध्ये आहे. आता या ठिकाणी पहा बरं, या उभ्या रेषेला समांतर असे हे बरोबरचं चिन्ह आहे, चालेल का? नाही, म्हणजे हा पर्याय कट होणार आहे. आता राहिलेला आहे पहिला पर्याय आणि दुसरा पर्याय. आता इथं पहिला पर्याय दुसरा पर्याय बरोबरची चिन्ह सारखेच आहे, इथं गुणिले अधिक आहे. मग हे कसं ओळखायचं? वरती गुणिले अधिक चिन्ह पाहिजे, ते पर्याय क्रमांक दोनमध्ये आहे. पर्याय क्रमांक तीनमध्ये वरती कुठं आहे? आकृती फिरवून नाही दिलेली, जशीच्या तशी दिलेली आहे. म्हणजे खालच्या भागामध्ये अधिकचं चिन्ह पाहिजे का गुणिलेचं? तर खालच्या भागामध्ये गुणिलेचं चिन्ह पाहिजे. या ठिकाणी अधिकचं आहे, या ठिकाणी गुणिलेचं आहे, आपल्याला गुणिलेचं पाहिजे. तर उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन येणार आहे. या पद्धतीनं तुम्ही जर पाहत गेला, छोट्या छोट्या गोष्टीवर लक्ष केंद्रित केलं तर तुमचे कधीही मार्क जाणार नाहीत. त्यामुळे गडबड न करता शांतपणे आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. प्रत्येक गोष्टीला कच्चं काम करण्याशिवाय आपल्याला पर्याय नाही, हेही लक्षात ठेवा. आता पाहूया शेवटचा प्रश्न काय आहे. या प्रश्नामध्ये पहा, हा वरचा त्रिकोण, याच्यावर लक्ष केंद्रित करा. हा त्रिकोण शेवटपर्यंत आलेला, हा त्रिकोण या ठिकाणी असा पाहिजे होता, म्हणजे या ठिकाणी नाही, म्हणजे हा पर्याय कट होईल. या ठिकाणचा त्रिकोण हा उलटा दिलेला आहे, व्ही आकाराचा, आपल्याला ए सारख्या आकाराचा पाहिजे, म्हणजे हाही पर्याय चुकीचा होईल. आता या ठिकाणचाही पहा, हा देखील त्रिकोण हा उलटा दिलेला आहे, हा त्रिकोण, त्यामुळं हाही उत्तर चुकीचं येईल. उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे.
म्हणजे किती सोपं आहे पहा बरं. एका गोष्टीवरती लक्ष केंद्रित केलं तर आपल्याला अगदी पटपट पटपट सर्व गोष्टी समजायला लागतात आणि मग बाकीच्या गोष्टी बघत जावं लागतं. की या ठिकाणी बाबा जर आपल्याला याच्यावरनं या उत्तर पर्याय दोन राहिले शिल्लक, तीन राहिले, तर त्या ठिकाणी त्यांच्यामधला फरक शोधावा लागतो, सारखेपणा शोधावा लागतो आणि नंतर या प्रश्नाला सामोरं जावं लागतं. ओके, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुन्हा.